ते चौथीपर्यंत आम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या खतोडे मॅडम यांनी आमचे पहिली ते चौथीपर्यंत तास घेतले. आशी आशिष येरेकर साहेब व अनंत भंडारी साहेब यांनी अजूनही चालू ठेवलेल्या मिशन आरंभ उप उपक्रमात नव शिष्यवृत्ती व नवोदय परीक्षेचा सराव झाला. आम आम्ही प्रत्येक वेळेस ती परीक्षा देत आलो. त्या परीक्षेतून आमचा खूप अभ्यास झाला. नवोदय, शिष्यवृत्ती या परीक्षांचे मार्क आमचे वाढत गेले. आम आम्हाला आमच्या अभ्यासात भर पडायला लागली. आमचे मार्क वा वाढत गेले.
जिल्हा परिषद अहमद अहिल्यानगर यांनी राबवलेला मिशन आरंभ जो उपक्रम आहे, यापूर्वीचे शिओ आशिष येरेकर साहेब आणि आत्ताचे भंडारी साहेब यांनी अतिशय चांगल्या प्रकारे हा उपक्रम राबवलेला आहे. यामुळं विद्यार्थ्यांना मिशन आरंभ या परीक्षेमुळं शिष्यवृत्ती परीक्षा असेल, नवोदय परीक्षा असेल, इतर भविष्यासाठीची जे स्पर्धा परीक्षेची आवड असते ती या परीक्षामुळं विद्यार्थ्यांमध्ये जागृत झालेली आहे आणि विद्यार्थी स्वतःहून चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहेत. इयत्ता पहिली ते इयत्ता चौथीपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन मिळत आहे आणि त्यामुळं विद्यार्थ्यांना या स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण झालेली आहे. भविष्यात नक्कीच हे चांगले विद्यार्थी मोठे अधिकारी होतील असे आम्हाला पालक म्हणून आशा आहे.
मी श्रीमती खतोडे सुमन गणपत, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा नवलेवाडी येथील शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आज या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये मिशन आरंभ अंतर्गत शिष्यवृत्ती सराव परीक्षा चाचणी इयत्ता पाचवी आणि आठवी तर ही संपन्न झालेली आहे. पहिला सराव झालेला आहे. अतिशय उत्कृष्टरित्या पालक आणि विद्यार्थ्यांचा सहभाग या परीक्षेत दिसून आलेला आहे. मुलं उत्कृष्टपणे त्यांचं जो अध्ययन अध्ययन अध्यापन आहे ती करत आहेत. तसेच पालकांचाही प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. हा जो उपक्रम आहे हा स्तुत्य उपक्रम माननीय श्री आशिष येरेकर साहेब, त्यानंतर आत्ताचे सध्याचे सीओ साहेब म्हणजेच माननीय श्री अनंत भंडारी साहेब यांनी हा स्तुत्य उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाअंतर्गत अहिल्यानगरचे जे शिक्षणाधिकारी आहेत पाटील साहेब, त्यांचं उत्कृष्ट नियोजन, त्यांची कार्यपद्धती, त्याचप्रमाणे त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये राबवलेले त्यांचे नियोजन, तसेच अकोले तालुक्यात माननीय श्री गट शिक्षणाधिकारी श्री अरविंद कुमावत साहेब, त्यांचे सर्व विस्तार अधिकारी, सर्व केंद्र प्रमुख अतिशय उत्कृष्टरित्या हा उपक्रम राबवत आहेत आणि सर्व विद्यार्थी पालक यांचा रिस्पॉन्स अतिशय छान आहे. मी एक शिक्षिका म्हणून इथे नमूद करते की या उपक्रमातून विद्यार्थ्यांचं जे स्पर्धा परीक्षेची तयारी आहे ती तयारी अतिशय उत्तमरित्या होत आहे.